अनेकांना जीवदान देणाऱ्या गुरु मंदिर रुग्णवाहिकेचा अपघात. मुर्तीजापूर दर्यापूर मार्गावरील घटना. वेळप्रसंगी रुग्णांना जीवदान देणाऱ्या रुग्णवाहिकेचाच अपघात झाला. ही घटना पंचवीस ऑगस्ट रोजी सकाळी सात वाजताच्या दरम्यान मुर्तीजापूर दर्यापूर मार्गावरील लाखपुरी गावाजवळ घडली. या अपघातात चालक रमेश देशमुख थोडक्यात बचावले. सूत्रांच्या माहितीनुसार कारंजा येथील गुरुमंदिर रुग्णवाहिकेने चालक रमेश देशमुख हे शनिवारी रात्री वर्धा येथून अकोट येथे एक मनोरुग्ण घेऊन आले होते घेऊन गेले होते. तेथून दर्यापूर मूर्तिजापूर मार्गे कारंजा परतत असताना मार्गातील लाखपुरी गावाजवळील एका वळणावर रुग्णवाहिकेच्या एका बाजूच्या चाकातील व्हालट्यूब अचानकपणे निघाली. त्यामुळे चाकातील हवा गेली आणि रुग्णवाहिका चार वेळा पलटी झाली. या घटनेत रुग्णवाहिकेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. मात्र दैव बलवत्तर म्हणून चालक रमेश देशमुख हे थोडक्यात बचावले. या घटनेत त्यांच्या पायाला किरकोळ इजा झाली असून घटनेनंतर त्यांना उपचारासाठी कारंजा उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले. रमेश देशमुख यांच्या अपघाताची बातमी समजताच अनेकांनी त्यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधून प्रकृतीची विचारपूस केली. यावेळी रमेश देशमुख यांनी आतापर्यंत केलेल्या रुग्णसेवेमुळे ते बचावले असल्याच्या प्रतिक्रिया अनेकांनी व्यक्त केल्या. सध्या त्यांची प्रकृती उत्तम असून प्राथमिक उपचारानंतर त्यांना घरी सोडण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.